साहेब नमस्कार.
नमस्कार सर.
मी नामदेव राठोड, कन्नड. आज दिनांक 7/3/2025, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, गाव घोडगाव ह्या शिवारात आज आपण आलो.
घोडगाव.
तर बघा, शेतकऱ्यांनी केळीवरती आपले सुपरकराप ऑलराऊंडर <clears throat> sign life हे वापरलेलं आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना काय रिझल्ट <clears throat> जाणवलं. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
केतन पंडितराव बावीसकर, घोडगाव.
चेतन पंडितराव बावीसकर, घोडगाव. तर दादांनी बघा केळीवरती आपले सुपरकराप ऑलराऊंडर इनफ्लक्स ॲग्रोटेकचे सगळे प्रोडक्ट वापरलेलं आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांना काय रिझल्ट मिळालं. चेतन दादा, तुम्हाला काय वाटलं बघा?
प्लॉटमध्ये अंतरी पोगळा मोकळा सुटला आणि पोगाच्या जो बुंदा आहे त्याची साईज वाढली आतापासून.
हां हां ती साईज वाढली. बरं, तुम्हाला आता हे किती दिवस झाले सोडायला?
22 दिवस ते 22 ते 23 दिवसामध्ये फरक जाणवायला लागला.
माझं बघा 22 ते 23 दिवस 2 डोसेस केले तुम्ही त्याच्यामध्ये.
नाही.
तर तुमचं म्हणणं आहे की पोंगा मोकळं सुटलं आणि पेंदा खूप चांगल्या प्रकारचा आपण बघू शकतो.
हां, मोकळा सुटला आणि क्वालिटी दिसायला लागली आणि
क्वालिटी तुम्ही दाखवू शकता का याच्यात? तर बघा, आता हे झाड आहे बघा, पोंगा खूप काही मोकळा आहे. पानामध्ये ग्रोथ खूप आली.
गुळत आली ना पानामध्ये.
आणि पेंदा दाखवा ना, पेंगा खाली बघा.
हा बघा.
आपण <clears throat> पेंदाज बघा, आपण म्हणजे 22-23 दिवसामध्ये झाडांची क्वालिटी आणि पेंदा. तर आप्पा आमचे ग्रेट गुरुभाऊ आहे एकनाथ आप्पा. आप्पा काय वाटलं? नमस्कार.
पाहून समाधान वाटलं.
समाधान वाटलं. बघा, म्हणजे आप्पा एक 20-25 दिवसापूर्वी आम्ही शेतात आलो होतो, तेव्हाचं डिप्रेस आणि आजचं
याच्यात फरक पडला.
फरक पडला ना?
हो, समाधान वाटलं.
खूप चांगलं वाटतं, समाधान वाटलं त्यांचं म्हणणं आहे. तर चेतन दादा, हे प्रोडक्ट हे उत्पन्न वापरून समाधान आहात?
समाधान आहोत.
<clears throat> धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.
नमस्कार.
बढिया, चलो चलो, बहुत बहुत. एक मिनिट तिथं बसा, एक फोटो घ्यायचा.